आदित्य ठाकरे आणि त्यांचे पिता आव्हान देत फिरतायत, आव्हानं देत फिरतायत. असाच आव्हान देत आदित्य ठाकरे हे कुठे पोचले तर ठाण्याला पोचले. हिंमत असेल तर, हिंमत असेल तर अमुक करून दाखवा, हिंमत असेल तर तमुक करून दाखवा, हिंमत असेल तर राजीनामा द्या, हिंमत असेल तर, हिंमत असेल तर. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, सध्या हिंमत हिंमत मर मर्दा तो मदत खुदा, हिंमत दाखवण्याचा प्रयत्न केला जातोय. पण ते तत्पूर्वी बोलण्यापूर्वी मी माझ्या काही चुका लक्षात आणून देतोय. त्याचा उल्लेख माझ्या श्रोत्यांनी केलेला आहे कमेंट बॉक्समध्ये आणि काही जणांनी फोन करूनही सांगितलेला आहे. यापूर्वीचा जो व्हिडिओ मी बनवला आहे अश्विनी अघोर यांच्याबद्दल, त्यांचं जे निधन झालं आहे, अकस्मातित निधन झालं, ते आपल्या इथून आपल्या ह्या जगातून निघून गेलेत, आपल्यामधून ते निघून गेलेले आहेत. त्यावरती एक मी व्हिडिओ बनवला होता. त्याच्यात एक गडबड झाली की त्यांच्या व्हिडिओचं नाव मी त्यांना आडनाव म्हणून लावलं आणि म्हणजे त्यांच्या यूट्यूब चॅनलचं जे नाव होतं घनघोर, ते आडनाव म्हणून लावलं आणि त्यांच्या आडनावाला मी त्यांच्या यूट्यूब चॅनलचा असा उल्लेख केला. आणखीन एक गडबड झाली ती म्हणजे अश्विनी म्हणालो मी त्यांना, अश्विनच्या जागी अश्विनी म्हणालो. माझ्या ज्या श्रोत्यांनी हे लक्षात आणून दिलं त्याबद्दल त्यांचे मी आभारी आहे, आभार मानतो आणि मी माझी चूक कबूल करतो. मित्रांनो, चूक कबूल करणं म्हणजे कमीपणा नाही आहे, कारण मी वास्तव बोलतोय, वास्तव ठेवतोय. तर माझ्याही चुका जर होत असेल तर ते मला मान्य करणं गरजेचं आहे आणि ते तुम्ही लक्षात आणून देणं हे तुमचं कर्तव्य आहे. पण विरोधाला विरोध नकोय, विरोधाला विरोध नकोय. समर्थन कोणाचं करायचं आहे तर ते वास्तवाचं, रियालिटीचं. मग कोणीही असो समोर, मग आपल्यासमोर कोणीही असो. मित्रांनो, ह्याबरोबर आणखीन जर आपले विचार जर तुम्ही मांडाल, माझे जे मी विषय ठेवतोय, माझे जे विषय ठेवतोय, वक्तव्य करतोय, जे वास्तव समोर ठेवतोय, त्याच्याबद्दल जर तुम्ही आणखीन काय आपले मतं मांडाल तर मला आणखीन आनंद होईल. असो मित्रांनो, मी चर्चा करतोय कशावरती? आव्हानावरती. आणि आव्हान कोण देत आहेत तर पिता पुत्र. पिता कोण तर उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि पुत्र कोण? आदित्य उद्धव ठाकरे.
आणि ते आव्हानं देत आहेत आणि अवाच्य भाषेत आपली भाषणं ठोकतायत, वक्तव्य करतायत अवाच्य भाषेत, मर्यादा सोडून, तारतम्य सोडून. आणि अशाच प्रकारे अगदी दोन दिवसापूर्वी आदित्य ठाकरे हे ठाण्यात गेले होते आणि ते एकनाथ शिंदे यांच्या मतदारसंघातून त्यांनी गर्जना केली की मी ह्या मतदारसंघात येऊन तुमच्यासोबत लढायला तयार आहे. हे जे मुख्य मुख्यमंत्री आहेत त्यांच्या विरोधात मी लढायला तयार आहे. ते मुख्यमंत्री त्यांना मानतच नाही आहेत, पण त्यांच्या मान्याने न मान्याने महाराष्ट्राला काही मतलब नाही आहे, महाराष्ट्राच्या जनतेला काही मतलब नाही आहे. महाराष्ट्राच्या जनतेने त्यांना स्वीकारलेलं आहे. उद्धव ठाकरे ज्यावेळी सुद्धा मुख्यमंत्री बनलेत त्यावेळी त्यांना महाराष्ट्राच्या जनतेने स्वीकारलं, ठीक आहे, मग ते खोटेपणा करू असो किंवा खंजीर खुपसून येऊन, पण ठीक आहे, त्यांना स्वीकारलं होतं त्यावेळेला. तसं आता सुद्धा एकनाथ शिंदे यांना स्वीकारलेलं आहे. किंवा आदित्य ठाकरे त्यांना मानतात की नाही मानतात त्याच्याशी काही लेणं देणं नाही जनतेला, पण त्यांनी त्यांना आव्हान दिलं, हिंमत असेल तर राजीनामा द्या आणि निवडणुकीला सामोरे या. आता निवडणुका लवकरच येणार आहेत, एक नऊ दहा महिन्यात विधानसभेच्या निवडणुका लवकरच येणार आहेत, नऊ दहा महिन्यात. काय घाई करण्याची आवश्यकता नाही, काही राजीनामा देण्याची आवश्यकता नाही आहे. तरीसुद्धा त्यांनी आव्हान केलं आणि हे नियमामध्ये नाही आहे, हे नियमाने होऊ शकत नाही. का तर आता जर राजीनामा दिला तर पोटनिवडणूक होऊ शकत नाही, कारण तेवढा कालावधी नाही आहे पोटनिवडणूक घेण्यासाठी. मग हे सगळे लोणकडी थापा आहेत लोकांना संभ्रमित करण्यासाठी, लोकांना मूर्ख बनवण्यासाठी. पण आता जनतासुद्धा कशी झाली, सुज्ञ झालेली आहे. जनतेला कळते नक्की काय आहे, हक्क काय आहे, नियम काय आहे आणि कायदा काय आहे, हे जनतेलाही कळते आता. त्यावेळी लोणकडी थापे थांबवावेत. मी त्यांना एक आव्हान करतोय माझ्याकडून की तुम्ही हे थापा थांबवावेत, शेव्यागाळ थांबवावेत, बस झालं. तुम्हाला जर काय सांगायचं असेल ना तर तुमच्याकडे एक आहे अडीच वर्षाचा काळ, तो अडीच वर्षाचा काळ तरी सांगा, ठेवा जनतेसमोर, श्वेतपत्रिका ठेवा की आम्ही अडीच वर्षात हेही कामं केलीत, माझ्या वडिलांनी आणि मी, बाकीच्यांना सोडून द्या, बाकीचे जे मंत्री आहेत, काँग्रेसचे मंत्री असतील, राष्ट्रवादीचे मंत्री असतील किंवा तुमच्या बरोबरचे मंत्री, शिवसेनेचे मंत्री असतील, त्यांना बाजूला ठेवा. पिता पुत्रांनी काय केलं, मुख्यमंत्री म्हणून पित्याने काय केलं आणि एक मंत्री म्हणून, पर्यावरण मंत्री म्हणून आदित्य ठाकरे बाळांनी काय केलं, एवढं सांगावं जनतेला. कोणते उद्योग आणलेत, कोणत्या योजना आणल्यात, काय केलं. हा उद्योग गुजरातने पळवला, तो उद्योग गुजरातने पळवला. मित्रांनो, जर तुम्ही तो उद्योग आणलाच असेल, पळवायच्या अगोदर तर तुम्ही आणलाच असेल, त्यांना तुम्ही स्थायी केलं असेल, त्यांना इथे तुम्ही रुजवलं असेल, तो कुठे रुजवला आहे, कुठे ते अंकुरित झालं आहे तेवढं तरी सांगा. मग जर त्याला तुम्ही आणलं, तो रुजवलं, मग त्याच्या गळ्यात तुम्ही दावणी का नाही बांधलीत? माझा सरळ प्रश्न आहे. जर दावण बांधली असती त्या उद्योगाच्या गळ्यात तर तो उद्योग कोणी घेऊ शकला नसता, आणि जर तरीसुद्धा दावण सोडून जर कोणी नेला असता तर तो लक्षात आला असता. मग दावण बांधण्यासाठी पहिला तो उद्योग तुमच्या हातात होता का? तुम्ही आणलात का? त्या उद्योगाला तुम्ही आपलंसं केलं का? आपल्या गोठ्यात बांधलात का तो उद्योग? तर नाही. एखाद्या ढोराला जर आपलं करायचं असेल, आपल्या गोठ्यात बांधायचं असेल तर त्याला दावण बांधावी लागते, नाहीतर तो निघून जाऊ शकतो स्वतःहून. आणि तसंच ते स्वतःहून निघून गेलेलं आहे, कारण तुम्ही दावण नाही बांधली. अडीच वर्षाच्या काळात तुम्ही हेच केलं. कोविड काळात काय केलं तुम्ही? पुऱ्या महाराष्ट्रात हाहाकार उडाला होता, लोक अगदी किड्या मुंग्याप्रमाणे माणसं मरत होती, ऑक्सिजन मिळत नव्हता, त्यांना औषधं मिळत नव्हती. पण तुम्ही काय केलं तर त्यांच्या मड्यावरचं लोणी खाल्लं, आणि हे जगजाहीर आहे. मग तुम्ही काय केलं ते तरी सांगा. ती श्वेतपत्रिका तुम्ही जनतेसमोर ठेवा. तुम्ही ठेवू शकता का? तर नाही. मग काय करायचं? याची उणी धुणी काढणं, त्याला शिव्याशाप देणं, त्याला शिव्याशाप देणं, एखाद्याला विरोधकाला शिव्याशाप देणं म्हणजे निव्वळ काय करणं, एक अशिक्षित व्यक्ती जशी फक्त शिव्यांची लाखोली वाहते, त्याच्याकडे व्यवहार काही नसतो, व्यवहार ज्ञान काही नसतो, फक्त ते शिव्याचे लाखोली वाहतात, ते उणी धुणी काढतात. असे अशिक्षित व्यक्तींसारखे फक्त तिथे जाऊन मंचावर जाऊन तुम्ही भाषणं ठोकताय. जनतेला ह्याच्याशी काही स्वायत्तता नाही आहे. जनतेला काय हवं आहे? त्यांची कामं होत आहेत का? त्यांना उद्योग मिळतोय का? त्यांच्या हाताला काम मिळतंय का? त्यांचे मुली मूलभूत अधिकार त्यांना मिळत आहेत का? मूलभूत सुविधा त्यांना मिळत आहेत का? ह्याच्याशी त्यांना लेणं देणं आहे. त्याबद्दल तुमच्याकडे काय रोडमॅप आहे? ठीक आहे, अडीच वर्षात तुम्ही नाही काय केलं, पण आता येत्या येणाऱ्या काळामध्ये भविष्यामध्ये तुम्ही काय करू देणार आहात? जनतेसाठी तुम्ही कशी कामं करणार आहात? काय रोडमॅप आहे? हे सांगायचं राहिलं बाजूला. तुम्ही फक्त निव्वळ निळ लोणकडी थापा देत आहेत, फक्त टाळ ठोकतायत, आव्हानं देत आहेत, हे करून बघा, ते करून बघा, हे करू नका.
हिंमत असेल तर हिंमत असेल तर ती हिंमत तुम्ही अडीच वर्षाच्या काळात दाखवली नाही. ठीक आहे, मान्य केलं, मुख्यमंत्री झालात, किती खरं खोटं तुमचं तुम्हाला माहिती, जगाला माहिती आहे, तरी तुमचं तुम्हाला माहिती, पण ते अडीच वर्षाच्या काळात तुम्ही काय केलं किंवा त्यानंतर तुम्ही काय करताय, एक विरोधक म्हणून तुम्ही काय करताय, एक विरोधक म्हणून तुम्ही काय करतायत? सरकारला तुम्ही कायद्याने, नियमाने, हक्काने कुठे रोखलत का? जनतेच्या नजरेसमोर ती गोष्ट आणून दिलीत का की ही गोष्ट सरकार करते, ही कायद्याने, नियमाने, हक्काने चुकीची आहे? तुम्हाला जर एखादी गोष्ट चुकीची वाटते तर तुम्ही त्याला कोर्टामध्ये, न्यायालयामध्ये आव्हान दिलं का? नाही दिलं. तुम्ही फक्त ईडीला शिव्या घालताय, तुम्ही त्या सीबीआयला शिव्या घालताय, पण ईडी आणि सीबीआय तुमच्यापर्यंत का पोचलीत त्याचा तुम्ही उलगडा करत नाहीयेत. का पोचलीत? आपोआप पोचलीत का? मग जर ते पोचलेत आणि जे ते आरोप लावले जात आहेत तुमच्यावरती, ते आरोप तुम्ही पुसून दाखवलेत का? तुम्ही मानहानीचा दावा ठोकला असतात. जर तुमच्यावरती चुकीचे आरोप झाले असतील तर तुम्ही जाऊन मानहानीचा दावा ठोकू शकता की आमची ही इज्जत काढली जाते, आम्हाला बेइज्जत केलं जाते. हे जनतेमध्ये येऊन सांगायची गरज नाही. ईडी सरकार, सीबीआय सरकार, अमुक सरकार, तमुक सरकार बोलण्याची गरज नाही. तुम्हाला जर तुमचा अपमान होत असेल, हे खोटेपणा असेल आणि खोटेपणाने ही गोष्ट होत असेल तर तुम्ही न्यायालयात जाऊन मानहानीचा दावा ठोकू शकता. सरळ साधी गोष्ट आहे. मग तुम्ही हे का करत नाहीये? कारण चोराच्या मनात चांदणे. सरळ आहे, चोराच्या मनात चांदणे, कर नाही त्याला डर का? मग मित्रांनो, मी यापुढे आणखीन एक व्हिडिओ बनवणार आहे, तो आहे मुख्यमंत्री म्हणजे माजी मुख्यमंत्री की माजी मुख्यमंत्री, हा विषय मी आता घेणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये, तोही तुम्ही ऐका. मुख्यमं मुख्यमंत्री म्हणजे मुखातून जे उद्गार निघतायत मुख्यमंत्रीच्या, माजी मुख्यमंत्रीच्या, त्याच्यावरती. मित्रांनो, लक्षात आलं का? पिता पुत्र काय करतायत? आदित्य ठाकरे आव्हान देत आहेत, पोकळ आव्हान देत आहेत. हे जनतेला कळते, ह्या राज्याच्या नागरिकांना कळते, कारण नागरिक हा या राज्याचा, ह्या देशाचा कोण आहे? राजा आहे आणि राजा सुज्ञ आहे. त्याला कुठल्या सेवकाला जाऊन त्या आसनावर बसवायचं आहे हे त्याला नक्की कळते. म्हणून त्या काळामध्ये दोन हजार एकोणीसमध्ये त्यांनी युतीला बहुमत दिलं होतं, युतीला बहुमत दिलं होतं.
आता युती कोणी तोडली, कशी तोडली हे त्यांनाही माहिती आहे. म्हणून हे लोणकडी थापा देणे बंद करा. वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. माझे विचार पटत असतील तर लाईक करा. आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.